याच्यासाठी एकदम डोळ्यात तेल घालून वाद सुरू झाला पाहिजे या मानसिकतेमध्ये आहे. मी डीजे सर्व मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो, नका करू, काय करायचं आपल्याला? हा चाळीस गावचं बँड मागवा ना, वैजापूरच्या मग कुठलच्या मागवा मागवा, पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत. आणि काही नाही जमलं तर मी आहेच, बॅग माझी उघडीच आहे. पण चांगला संदेश द्या, हे शहर माझं आहे, हे जाऊ द्या, हे असे चालत राहतात, असे सगळे व्हिडिओ व्हिडिओ सगळे हे सोडून द्या. संजय शिरसाट त्याची कधी चिंता करतो का? काय करायची चिंता करू? उलट लोक आपल्याला जर करोडपती समजत असेल तर आपल्या बापाचं काय चाललंय? हा बी डायरेक्ट फेमस झालेला आहे माझा.